Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या क्लासमध्ये आपण संपूर्ण मराठी व्याकरण आणि त्याचा भाग आपण यामध्ये shabdanchya jati पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नाम ही शब्दांची पहिली जात आपण पाहत आहोत. नामाचे नामाची व्याख्या, नामाचे प्रकार, त्याची उदाहरणे आपण पाहिलेली आहेत. यापूर्वीचे भाग तुम्ही जर पाहिले नसतील तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या Govardhan Shinde knowledge bridge या चॅनलवर ते सर्व व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. संपूर्ण मराठी व्याकरण आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असं मराठी व्याकरण सुरू केलेलं आहे. ओके, आणि दररोजच्या क्लासमध्ये झालेल्या ज्या काही नोट्स आहेत, शिकवलेला जो भाग आहे तो त्या नोट्स आपण आपल्या ब्लॉगवरती पोस्ट केलेल्या आहेत. दररोजच्या दररोज क्लास संपल्यानंतर त्या पोस्ट तुम्ही पाहू शकता आणि वहीमध्ये ते सर्व नोट्स लिहून घेऊ शकता. तसेच रोज आपण शिकवलेल्या भागावर आधारित सराव चाचणीसुद्धा आपण घेत आहोत. आतापर्यंत संपूर्ण मराठी व्याकरणावर आधारित सहा चाचण्या झालेल्या आहेत, त्या तुम्ही सोडवल्या नसतील तर आपल्या Govardhan Shinde dot blogspot dot com या ब्लॉगवर जाऊन तुम्ही सर्व चाचण्या सोडवू शकता. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा भाग आज आपण पाहणार आहोत, वचन व त्यांचे प्रकार. महत्त्वाचे काही जे नियम आहेत ते नियम आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे नियम जर तुम्ही का एकदा समजून घेतले तर आयुष्यभर वचन आणि त्यांचे प्रकार तुम्ही कधीच विसरणार नाहीत याची मी खात्री देतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या आजच्या या भागाकडे. फक्त समजून घ्या, लिहिण्याचा आताच प्रयत्न करू नका. ओके, शिकवलेला भाग डोक्यात ठेवा आणि मग नंतर लिहून घेण्याचा प्रयत्न करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मागील भागात आपण नाम आणि नामाचे प्रकार उदाहरणासह पाहिलेले आहेत. या भागात आपण नामाचे वचन व त्यांचे प्रकार पाहणार आहोत. ओके, vachan mhanje kay आपल्या सर्वांना माहीत असेल. या ठिकाणी मी दिलेले आहे, वस्तू एक आहे किंवा अनेक आहेत हे सूचित करणाऱ्या शब्दाच्या गुणधर्मास व्याकरणात वचन असे म्हटले जाते. खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असेल की वचन म्हण vachan mhanje kay. ओके, एखादी वस्तू एक आहे का दोन आहेत किंवा अनेक आहेत ओके, मराठी भाषेमध्ये शक्यतो एक वचन आणि अनेक वचनच असतं. संस्कृतमध्ये द्विवचन असतं, मी पुढे सांगणार आहेच. तर वचन म्हणजे काय हे समजून घ्या अगोदर. वस्तू एक असेल तर एक वचन आणि वस्तू अनेक असतील म्हणजे एकापेक्षा जास्त असतील तर ते अनेक वचन. हे सूचित करणाऱ्या गुणधर्मास काय म्हटलं जातं? वचन असं म्हटलं जातं. आणखीन एक उदाहरण पहा, आणखीन एक व्याख्या. नामाच्या ठिकाणी संख्या सुचविण्याचा जो धर्म असतो त्यालाच वचन असे म्हणतात. एक थोडीशी वेगळी व्याख्या आपण पाहिलेली आहे. वचन म्हणजे काय हे आता आपल्या लक्षात आलं असेल. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वचनाचे प्रकार आपण पाहणार आहोत. जसं नामाचे प्रकार पाहिले आपण. ओके, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. त्याच पद्धतीने आता वचनाचे प्रकार आपण पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे एक वचन, त्यालाच इंग्रजीमध्ये singular noun, एक वचन असं म्हटलं जातं. अनेक वचन दुसरा प्रकार आहे plural, त्यालाच बहुवचन असे सुद्धा म्हटलं जातं. अनेक वचन आणि बहुवचन हे दोन्ही एकच. आता मराठीमध्ये हे फक्त दोनच वचन आहेत, एक वचन आणि अनेक वचन. संस्कृतमध्ये मात्र एक वचन, द्विवचन, बहुवचन असे तीन प्रकार आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता एक एक प्रकाराचा प्रकार पाहूया आपण सविस्तर. काही महत्त्वाचा नियम, वचनासंबंधी काही नियम आपण पाहणार आहोत. नामाच्या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होते, लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. जे सामान्य नाम आहे, जसं नदी हे सामान्य नाम आहे, गोदावरी विशेषण आहे, विशेष नाम आहे, सॉरी, विशेष नामाचे अनेक वचन होत नाही. गोदावरी म्हणतो का आपण? नाही. नदी त्याचं अनेक वचन नद्या, लक्षात ठेवा, फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होते, भाववाचक नामाचे सुद्धा होत नाही. पदार्थवाचक, भाववाचक तसेच विशेष नामाचे शक्यतो अनेक वचन होत नाही, लक्षात ठेवा या महत्त्वाच्या गोष्टी. ज्यावेळी नामा विशेष नामाचे एखादे अपवादात्मक काही असतात, त्या विशेष नामाचे जेव्हा अनेक वचन केले जाते त्यावेळी ते विशेष नाम सामान्य नामाचीच भूमिका करत असते. एखाद्या वेळेस अपवादात्मक जर एखादं विशेष नामाचं अनेक वचन होत असेल तर तेव्हा ते सामान्य नामाचीच भूमिका पार पाडत असते. पुढे नामाच्या वचनाचा क्रियापदावरही परिणाम होतो. जसं नामाचं वचन बदललं की क्रियापदात क्रियापदाचा क्रियापदाचं रूप सुद्धा बदलतं.
बरोबर आहे. पुढे आता पुढे पाहूया, आकारांत विशेषणावर नामाच्या वचनाचा परिणाम होतो. जे विशेषण आहेत परंतु आकारांत आहेत त्याच्यावर सुद्धा वचनाचा परिणाम होतो. या गोष्टी थोडक्यात आपल्याला जेवढ्या लक्षात आल्या तेवढ्या लक्षात ठेवा. आता महत्त्वाच्या गोष्टी, काही नियम आहेत जे महत्त्वाचे तेरा चौदा नियम आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि या नियमाप्रमाणे तुम्ही जर वचन बदला, परीक्षेमध्ये वचन बदला असं प येऊ शकतं आणि म्हणून काळजीपूर्वक लक्षात ठेवा. नियम क्रमांक एक आता आपण पाहणार आहोत. वचनामुळे नामाच्या रूपात खालीलप्रमाणे बदल होतो, अर्थात नियमाप्रमाणे बदल होतो. आता पहिला नियम काय आहे? आकारांत. आता आकारांत म्हणजे काय हो? ज्या शब्दाचा शेवट आने होतो. लक्षात ठेवा, आकारांत म्हणजे काय? ज्या शब्दाचा उच्चार त्याचा शेवट आने होतो त्याला आकारांत म्हणायचं. आकारांत पुल्लिंगी. आता पुल्लिंगी स्त्रीलिंगी हे लिंग आपण पुढे पाहणार आहोत. तो म्हणजे पुल्लिंगी, ती म्हणजे स्त्रीलिंगी, लक्षात ठेवा. आणि ते म्हणजे नपुसकलिंगी. आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेकवचन एकारांत होते, म्हणजे एक वर मात्रा होतो, ए म्हणजे वर मात्रा. ओके, आता एक उदाहरण पाहू, लक्षात येईल आपल्याला. पहा, आंबा. आंबा हा शब्द कसा आहे? आकारांत आहे, म्हणजे बा. एक मिनिट, थोडंसं मोठं करून दाखवतो तुम्हाला. आंबा याचा शेवट कसा आहे? बा आहे, म्हणजे आ आहे, आवाज आ येतो. आंबा म्हणजे याला आकारांत शब्द म्हटलं जातं. आणि आंबा हा पुल्लिंगी आहे की स्त्रीलिंगी आहे? तर तो पुल्लिंगी आहे. आणि म्हणून आपला नियम काय आहे? आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेकवचन एकारांत होते. ए म्हणजे त्याचा अनेकवचन करते वेळेस काय होतं? आंबे, बाचं बे झालं. लक्षात ठेवा, आकारांत जर पुल्लिंगी असेल तर त्याचा एकारांत होतो, लक्षात ठेवा. एक छोटासा साधा सोपा नियम. ओके, आकारांतचं एकारांत होतं, आंबा आंबे. आता पुढे जाऊ, एक उदाहरण पाहूया आपण, थोडंसं छोटं करतो. ओके, रस्ता. आता हा शब्द सुद्धा कसा आहे? आकारांत आहे. रस्ते एकारांत झालं. राजा, राजा हा शब्द कसा आहे? आकारांत आहे. राजे. कुत्रा आकारांत आहे आणि पुल्लिंगी आहे. आकारांत पुल्लिंगी शब्द जर असेल तर त्याचं एकारांत होतं, एक एवढं लक्षात ठेवा. वडा वडे, मासा मासे. आता पुल्लिंगी शब्द कसा ओळखायचा हे आपल्याला माहिती आहे. तो हा शब्द, तो मासा, ती मासा म्हणतो का आपण? नाही. ते मासा म्हणतो का? नाही. लक्षात ठेवा. झरा, तो झरा, आकारांत पुल्लिंगी झरे.
पंखा पंखे, ससा ससे, घोडा घोडे, वाडा वाडे, आरसा आरसे. ओके, या पद्धतीने डबा डबे, बोका बोके. काना काने नाही बेटा, काना हा शब्द कान आहे फक्त, तो अकारांत आहे, लक्षात ठेवा. कोणतरी श्रेष, कान हा मूळ शब्द आहे, काना नाही तो, म्हणून कान हा आकारांत नाही, लक्षात ठेवा, म्हणून काने होत नाही. ओके, तुझं म्हणणं बरोबर आहे नियमाप्रमाणे, परंतु कान हा शब्द आकारांत नाही, लक्षात ठेवा. ओके, चला पुढे जाऊया. पुढचा नियम आकारांताशिवाय. आता इतर पुल्लिंगी नामांची रूपे दोन्ही वाच वचनात वाचनात झालेले आहे, वचनात सारखीच असतात, लक्षात ठेवा. आकारांताशिवाय, आकारांताशिवाय म्हणजे काय हो? आकारांत सोडून, ज्या जो शब्द आकारांत आहे आणि तो पुल्लिंग आहे तो सोडून इतर, मग ते अकारांत पुल्लिंगी असतील, इकारांत पुल्लिंगी असतील, उकारांत पुल्लिंगी असतील, अशा शब्दाचे अनेक वचन सारखेच असते. एकवचन आणि अनेक वचन दोन्हीही सारखेच असते, लक्षात ठेवा. आता उदाहरणार्थ साप, लक्षात ठेवा, साप हा पुल्लिंगी आहे, परंतु आकारांत आहे का हो? तो नाही, सापा असा आकारांत नाही, म्हणून लक्षात ठेवा त्याचा अनेक वचन सापे होत नाही. ओके, कारण तो शब्द कसा आहे? अकारांत आहे, म्हणजे प प अधिक अ म्हणजे त्याचा उच्चार शेवट अ ने होतो, म्हणजे त्याला अकारांत म्हटलं जातं, आणि तो साप म्हणजे पुल्लिंगी, म्हणून त्याचं दोन्ही एकवचन आणि अनेकवचन सारखंच असतं, लक्षात ठेवा. दुसरं उदाहरण आहे वाघ. ओके, गहू. आता वाघ हे अकारांत पुल्लिंग आहे, गहू, हु, उ म्हणजे एक मिनिट, उकारांत पुल्लिंगी आहे, उकारांत म्हणून तो पुल्लिंगी आहे, त्याचं अनेक वचन सारखंच असतं. आणखीन एक उदाहरण, जसं की आत्ता श्रेयसने सांगितला होता, कान, तो कान म्हणजे पुल्लिंगी आहे आणि अकारांत आहे, आणि म्हणून त्याचं अनेक वचन काय येईल हो? काने येईल का? नाही, तर त्याचं अनेक वचन कानच येईल, लक्षात ठेवा. पुढे शत्रू, उकारांत म्हणजे आकारांत पुल्लिंगी सोडून लक्षात ठेवा, आकारांत पुल्लिंगी जर शब्द असेल तर त्याचा अनेकवचन एकारांत होतं, म्हणजे वर मात्रा होतो. परंतु आकारांत पुल्लिंगी शब्द सोडून इतर सर्व हे काय होतात? सारखेच असतात. दुसरा उकार शत्रू. देव देव तो देव, खडू खडू, पुढे लाडू लाडू, फोटो. आता इथं फोटो ओकारांत आलं इथं, लक्षात ठेवा. फोटो म्हणजे ओकारांत शब्द आहे आणि तो पुल्लिंगी आहे. राक्षस राक्षस, ओके. गरुड गरुड, माळी, आता ई कारांत आलं इथं, दीर्घ ई, म्हणजे आकारांत पुल्लिंगी सोडून सर्व पुल्लिंगी शब्द हे त्यांचं अनेकवचन सारखंच असतं. ओके. कवी कवी. चला, पाच हे काय आहे? सामान्य नाम नाही, लक्षात ठेवा, फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होते. ओके, संख्यावाचक नाम आहे ते पदार्थवाचक नाम आहे म्हणून. ओके, आकारांत शाळा हे आकारांत स्त्रीलिंगी आहे, मी ते पुढे सांगणार आहे, तर त्याचा नियम वेगळा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा नियम पाहूया आपण आणखीन एक दोन. उंदीर उंदीर, बैल बैल, पर्वत पर्वत, हत्ती हत्ती, पुरुष पुरुष वगैरे. पुढचा नियम तुमच्यासमोर, नियम क्रमांक तीन काय आहे? काही अकारांत पुल्लिंग सॉरी स्त्रीलिंगी नामांचे अनेक वचन आकारांत होते, तर काहींचे अनेक वचन हे इकारांत होते. आता ई स्त्रीलिंगी पाहूया आपण. ओके, आज हा नियम क्रमांक तीन घेऊन आपण थांबणार आहोत. पुढचे जे दहा बारा नियम आहेत ते आपण पुढच्या क्लासमध्ये घेणार आहोत. शेवटचा नियम आजच्या क्लासमधला पहा, काळजीपूर्वक लक्षात ठेवा. अकारांत आणि स्त्रीलिंगी शब्द त्यांचे अनेक वचन करताना काय होते? आकारांत होते, तर काहींचे अनेक वचन ई दीर्घ ई होते. जसं अकारांत स्त्रीलिंगी शब्द आहे चूक, अकारांत आहे आणि ते स्त्रीलिंगी आहे, चूक हा शब्द, ती चूक म्हणतो आपण, म्हणजे ते स्त्रीलिंगी आहे. त्याचं अनेक वचन करताना आकारांत होते, लक्षात ठेवा, चुका. ओके, वेळ वेळा बरोबर आहे, चूक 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 नाही बेटे, चुका, लक्षात ठेवा. तो शब्द अकारांत आहे का तो पाहायचा आणि स्त्रीलिंगी आहे का, तर त्याचं अनेक वचन आकारांत होतं. वेळ वेळा, ओके. वीट ती वीट आणि स्त्रीलिंगी आहे, अकारांत आहे, विटा. तारीख तारखा, तारीखा नाही होत, तारखा. खारीक खारका.
विहीर, आता इथं पहा विहिरी झालेलं आहे, विहीरचं विहिरी. काही ठिकाणी काय सांगितलेलं आहे, इकारांत होते, म्हणून विहीर विहिरी. पुढे म्हैस म्हशी, इथं इकारांत झालेला आहे, ती म्हैस. अकारांत स्त्रीलिंगी असेल तर त्याचा अनेक वचन करताना इकारांत होतं. भिंत भिंती, सून सुना. आता सून हे काय आहे, अकारांत स्त्रीलिंगी आहे. आपला नियम काय आहे, अकारांत जर स्त्रीलिंगी असेल तर त्याचा आकारांत होतो किंवा इकारांत होतो, लक्षात ठेवा. इथं मग सून सुना आकारांत झालेला आहे, भिंत भिंती इकारांत झालेला आहे. अशा पद्धतीने आज आपण एकूण नियम तीन नियम पाहिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पुढचे नियम आपण पुढच्या क्लासमध्ये पाहणार आहोत. यावर आधारित सराव चाचण्या आपण पाठवणार आहोत. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have nice day.